एकच वादा, समोरच्याने नाही ऐकलं तर डोंगरावर मारा गदा.
नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आता आम्ही निघालो आहोत, माननीय राजसाहेब ठाकरे यांची दिव्याला सभा आहे, त्या सभेसाठी. तर एकच वादा, तर निघायचं आपण.
है ना भाई, तभी तो लगेगा कि मनसे की गाड़ी है.
मनसे, मनसे, मनसे.
की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत, लोकप्रिय आणि डॅशिंग उमेदवार प्रमोदजी पाटील साहेब उर्फ राजू दादा. अर्थात त्यांच्या कार्याने ते प्रसिद्ध आहेतच, पण सोबतच त्यांचं जे गाणं आहे, अर्थातच एकच वादा आमचा राजू दादा. एकदा ते गाणं वाजवायचं आहे, एकच वादा आमचा राजू दादा, एकदा ते गाणं वाजवायचं आहे. आपण या जाहीर सभेला आपल्या सर्वांच्या उपस्थितीत, मान्यवरांच्या उपस्थितीत सुरुवात करतोय. सगळे आजूबाजूला जे उभे आहेत ते सगळे, फक्त मधला ऑडियन्स नाही, जेवढे उभे आहेत बाहेर आजूबाजूला सगळ्यांनी हात फक्त टाळ्या नाही, जर जागेवर नाचता आलं तरी चालेल, कारण मी एकच वादा तीन वेळा घ्यायचंय, बघूया कोणाचा आवाज जास्त आहे. एकच वादा, एकच वादा, एकच वादा. धन्यवाद सर्व.
आमदार राजूदादा पाटील यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
राजू पाटील आला ना, एकच वादा आमचा राजू दादा.
जय शिवाजी, हर हर गणपती बाप्पा.
सेनेचा जय महाराष्ट्र. राजमाता, राष्ट्रमाता, स्वराज्य जननी जिजाऊ साहेब आणि स्वराज्य निर्माते महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्य रक्षक धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा.
वो है राज साहब. सुधर जाओ ऐ पाखंडी नेताओं, सुधर जाओ ऐ पाखंडी नेताओं, महाराष्ट्र को बेदर्दी से लूटने वाले लुटेरों, क्योंकि महाराष्ट्र में आने वाला है मनसे का राज. मनसेचं राज्य येणारच मित्रांनो, कारण या चारी पक्षांनी मागील 60-65 वर्षात आलटून पालटून सत्ता उपभोगली. जेव्हा जेव्हा या चारी पक्षांनी युती केली, महाराष्ट्राची माती केली. जेव्हा जेव्हा आघाडी केली, महाराष्ट्राची पिछाडी केली. कारण या चारी पक्षांचा एकच उद्देश आहे, आओ चारो बांधो भारा, आधा तुम्हारा आधा हमारा, सगळं वाटून खाता ते. नेहमी यांचं यांनी पड़े है इसके उसके चक्कर में. अरे भाई क्यों पड़े हैं इसके उसके चक्कर में? कोई नहीं है राज साहब के टक्कर में, कोई नहीं है राज साहब के टक्कर में. राज साहब सारखा नेता नाही आहे मित्रांनो. मला खरं तर तुम्हाला सांगायचंय, मला एक पंजाबचा किस्सा सांगायचा.
सन्माननीय राजसाहेबांना वंदन करतो. व्यासपीठावर बसलेले सर्वच मान्यवर, माझे दादा, माझे पक्षातील सर्व सहकारी आणि खास मान्य राजसाहेबांना ऐकण्यासाठी आलेल्या इथे बोलू शकतो तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो, कारण हा दिवा असा शहर आहे, इथे मुंबऱ्याला स्थान नाही आहे. मला नेहमी कौतुक वाटतं इथल्या लोकांचं, इथल्या माझ्या गाववाल्यांचं, की त्यांनी एक अस्तित्व आपलं राखण्यासाठी काही कठोर निर्णय घेतलेले आहेत, त्याबद्दल त्यांचे मनापासून जाहीर आभार व्यक्त करतो.
आलोय त्या सगळ्या खड्ड्यातल्या रस्त्यातनं असा वर खाली होत थोडी हाडं बिडं जरा दुखत इथपर्यंत आलो. तसं अख्खा आमचं कोकण इथे आहे राजू दादा, अख्खा कोकण इथे आहे. मी आमच्या गावात शोधायला गेलो तर सगळे म्हणतात आम्ही दिव्यामध्ये राहतो, राजू दादाकडे राहतो नाही. आणि अख्ख्या 288 आमदारांमध्ये त्याचं नाव आहे. अरे नुसते 40 असून चालत नाही. 40 आमदार एका रात्रीत पलीकडच्या घरात गेले, परंतु आमचा एकमेव आमदार आमच्या राजसाहेबाबरोबर निष्ठेने टिकून राहिला आणि तो म्हणजे आमचा राजूदादा. भविष्यात हा सतत आमदार होत राहिला तर या ठिकाणी मंत्री होईल आणि एकदा मंत्री झाला की महाराष्ट्र नवनिर्माण सेना ह्या जिल्ह्यामध्ये फोपावेल, म्हणून राजूदादा या ठिकाणी विरोध करतात. लक्षात घ्या. तुम्हाला मला सांगायचं आहे, या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सत्ता येणार आहे. कुणाला वाटत असेल की आमची बहुमतामध्ये सत्ता येईल, काँग्रेसला वाटते आम्ही बहुमतामध्ये येऊ, राष्ट्रवादी वाटते आम्ही बहुमतामध्ये येऊ, शिवसेनेला वाटते दोन्ही शिवसेनेला की आम्ही बहुमतामध्ये येऊ, परंतु आकड्यांचा खेळ आहे बाबांनो.
राजसाहेबांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. मी सन्माननीय राजसाहेबांना विनंती करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करायचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! शिवाजी हर हर. मी दिवा शहराच्या वतीने शहर अध्यक्ष आणि उपशहर अध्यक्ष स्वागत स्वागत, एक सेकंद.
तू जिंकलेला आहेस ना, मी कशाला भाषण करत बसू, मला काही कळत नाही. मला ते कोणाच्या तरी वाटायला येतं का हे सगळं? निवडणूक आता शेवटच्या टप्प्यावरती येऊन ठेपलेली आहे. आपल्या पक्षाचा जाहीरनामा जाहीर केला, लोकांसमोर आणला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एकमेव राजकीय पक्ष आहे की ज्याने जाहीरनाम्यामध्ये काय करणार हे सांगितलंय आणि कसं करणार हे पण सांगितलंय.
दिव्याचे अनेक प्रश्न आहेत. या लोकलने प्रवास करणं, विन्स्टन चर्चिलचे जर पुतळे असतील, एक किंवा दोन पुतळे आपल्यासारखे नाही चौका चौकामध्ये उभे करतायत, ज्याची आम्हाला निगा राखता येत नाही, ज्याच्यावर सतत धूळ बसलेली असते. जयंती आणि पुण्यतिथ्यांना फक्त आम्ही साफ करतो आणि हार घालतो, छत्रपती शिवाजी महाराज की जय ओरडतो आम्ही आमच्या घरी, नंतर कोण पुतळ्याकडे बघायला तयार नाही. आमच्या छत्रपती शिवरायांचे गडकिल्ले जर समजा उत्तम केले तर आमच्या येणाऱ्या भावी पिढ्यांना कळेल आमचा राजा कोण होऊन गेला, आणि जग ही गोष्ट बघायला येईल, अख्खं जग बघायला येईल की हा केवढा मोठा राजा होता. इंग्लंडची लोक येतील, जे आमच्या महाराजांची जगदंबा तलवार घेऊन जे गेलेत ना, आमच्या महाराजांची वाघनखं जे घेऊन गेलेत ना, ती लोक येतील. आणि जर आपण जर उत्तम समजा हे गडकिल्ले जर उत्तम केले, ते स्वतःहून येऊन आपल्याला जगदंबा तलवार स्वाधीन करतील, स्वतःहूनच येतील की ह्यांना कळलंय महापुरुष कसे जपायचे ते. आमचा मूलभूत गोष्टींकडे लक्षच नाहीये. आमचा राजू कुठे गेला? एकच वादा, समोरच्याने नाही ऐकलं तर डोंगरावर मारा गदा. आज माझा राजू इथे उभा आहे, ठाण्यामध्ये इथे आमच्याकडे अविनाश उभा आहे, अनेक सगळे माझे उमेदवार सगळे उभे आहेत महाराष्ट्रभर. माझी महाराष्ट्रातल्या जनतेला मला सतत माझं सांगणं आहे की सगळ्यांना बघितलं ना तुम्ही, सगळ्यांची थेरं पाहिलीत ना तुम्ही, सगळ्यांनी केलेला तुमच्या मतांचा अपमान पाहिलात ना तुम्ही, बाजूला सारा ती सगळी मंडळी. महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्या समोर एक पर्याय म्हणून उभा आहे. आमच्या राजू सारखे अनेक चेहरे घेऊन त्या सर्व उमेदवारांना येत्या 20 तारखेला कुठेही गाफील राहू नका.
तुमचे मित्रपरिवारातले लोक असतील, तुमचे नातेवाईक असतील, प्रत्येकाला फोन करा, भेटा आणि त्या सर्वांना सांगा की ज्या गोष्टी आजपर्यंत झाल्या त्या झाल्या, पण या वेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिथे जिथे उमेदवार उभे असतील त्या सर्व उमेदवारांना येत्या 20 तारखेला आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती बटन दाबून माझ्या सर्व उमेदवारांना, माझ्या राजूला, सर्वांना प्रचंड मताने आपण विजयी करावं असं एक आवाहन करतो आणि आपल्या सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राजसाहेब. मी विनंती करतो राजू दादा यांच्या कार्यावर जोरदार टाळ्या. धन्यवाद राजसाहेब.